नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाची बैठक संपन्न. राज्यातील टीईटी समस्याग्रस्त शिक्षकांच्या आंदोलनाला शिक्षण संस्थांचा संघ शिक्षण संस्था संघाचा पाठिंबा. आज सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाची बैठक माननीय रावसाहेब जिनगोंडा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या दालनात संपन्न झाली. या बैठकीत राज्यातील टीईटी समस्याग्रस्त शिक्षकांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्याचा ठराव पारित करण्यात आला. या बैठकीत रावसाहेब पाटील यांनी बावीस नोव्हेंबरला पुण्यात झालेल्या महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाच्या बैठकीत झालेल्या कामकाजाचा वृत्तांत सांगितला. आजच्या जिल्ह्याच्या सं जिल्हा संघाच्या बैठकीत पूर्वीप्रमाणे बारा टक्के वेतनेतर अनुदान मिळावं, खाजगी शिक्षण संस्थांना शासनाने संपूर्ण घरपट्टी माफीचा शासन निर्णय तातडीनं काढावा, घरगुती दरानं पाणी बिल आकारणी करावी, पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे तातडीनं शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण करावी, पूर्वीप्रमाणेच वेतन श्रेणीवर शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा शासन निर्णय तातडीनं पारित करावा, पटसंख्येवर आधारित संच मान्यतेऐवजी पूर्वीप्रमाणे वर्गसंख्येवर आधारित संच मान्यता करून शिक्षक संख्या निश्चित करण्यात यावी व सार्वत्रिक निवडणुकीत वापरात घेण्यात येणाऱ्या शाळा महाविद्यालयांच्या प्रति वर्गखोल्यांचं दरदिवशी रुपये पाचशे प्रमाणे भाडं निवडणूक आयोगानं द्यावं असे ठराव पारित करण्यात आले. या बैठकीत अध्यक्ष माननीय रावसाहेब पाटील, कार्याध्यक्ष प्राध्यापक आर एस चोपडे, उपाध्यक्ष प्राध्यापक एन डी बिरनाळे, सेक्रेटरी माननीय विनोद पाटोळे, वैभव गुरव, दिग्विजय चव्हाण, प्राचार्य एस के पाटील व संस्थाचालक उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.